पण काळजी करता का, जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. सर्वप्रथम लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही मामांचा परिचय करून देते.
हॅलो.
हे दिस इज माय माझं मामा आणि दिस इज नवऱ्याचे मामा. तुम्ही पुढे या मामा. सैराटमधले बाळू आहेत ते. ते परश्या आणि पलीकडे साऱ्या आणि मी आर्ची. परिचय जरा व्यवस्थित परिचय करून दे मामांचा. हे माझे मामा सध्या तुम्हाला मामा तुम्ही पुढे या.
हॅलो.
मामाचा घोटाळा चालला तर नवऱ्याचा घोटाळा चालला नाही.
हॅलो. हॅलो.
हे माझे मामा बरं का. हे माझे मामा सध्या अमेरिकेला असतात.
काय करतो?
तुम्ही तुम्ही फक्त होय म्हणा, बाकी तुम्ही सांभाळतो. हे सध्या अमेरिकेला असतात बरं का.
काय करतो?
अमेरिकेला अमेरिकेला मामांचा खूप मोठा बिझनेस, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय? काय?
मामा तिकडे म्हशी सांभाळायला असतो. आणि आता ह्यांच्या मामा मामा हे नवरदेवाचे मामा हे सध्या दुबईला असतात.
काय करतो?
दुबईला मामाचं ह्यांचं तुम्ही कपडे जाऊ नका, तुम्ही यांचे कपडे जाऊ नका. हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. मामाचं लक्ष बरं. मामा सध्या दुबईला बरं काय खूप मोठा बिझनेस हो ना मामा?
काय करतो? काय?
तुम्ही फक्त हो म्हणा, बाकी तुम्ही सांभाळते बरं का. खूप मोठा बिझनेस आहे मामा. तिकडे केसावर विकायला असतो. दोन्ही मामा दोन्ही मामांनी लग्नाकरता विमान बुक केलं, पण काही कारणास्तव विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत पोहोचले. दोन्ही मामा धन्यवाद. पाठीमागे अक्षता पोहोचले का? लग्नाला सुरुवात करायची आहे. अक्षर आले का इकडे? औक्षण अक्षर आले का? नसले आले तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका. मारले तर दोन्ही फेकून मारा, म्हणजे आम्हाला घालायला काम होईल. काय सुरुवात आलट्या पडत आली.
Hello. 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 Hello.
आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा माझा पेंट आहे. माझा पेंट्याचं किती भाग्य आहे. आईच्या मंगलाष्टका म्हणालो उभा आहे. लग्न सोहळा पार पडला. आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. शिकवा शिकवा, मला लय पाठव.
बरं का? नवरदेव जरा डेंजर दिसते होते. एवढं दलिंदर असेल असं वाटलं नव्हतं मला. मावशी लग्न करून फसली. आमचे अध्यक्ष काका म्हणले बायडे पोरग चांगले म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवला. नाव घेते मावशी म्हटलं नाव घे, लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो, नाव घेते का? दिवळीत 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 होती खिसणी. बरं का? दिवळीत दिवळी दिवळीत होती खिसणी. बरोबर तुमचं नाव काय? काय नाव आहे विलास? काय परत आला बाया हे बघून जुळला. काय माझ्या पहिल्या बिनवऱ्याचं नाव विलास. काय या बघा, एक जुळून आलं बघा. दिवळी दिवळी दिवळीत होती खिसणी. दिवळी दिवळी दिवळीत होती खिसणी. आमचे विलासराव बसले संडासला, डुकरानं दिली ढोसणी.
हॅलो, सगळ्यांनी ऐका. सासू बसली आज पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस. सासू बसली आज पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
काय म्हटले मला गवळ्याची? खरं सांगा मावशी, कोणी माझ्या आईसारखं, बहिणीसारखं, वडिलासारखं, भावासारखं, खरं सांगा म्हशीसारखे दिसते का मी? कोण म्हणलो? कर तुझ्या रानात काय चरायला लागली खुशाला म्हणतोय. कशी दिसते मी सागर महाराज? दिसते का नाही मारुती का? दिसते का नाही ओमनी का? दिसते का नाही क्रेटा का? दिसते का नाही एम जी हेक्टर? आणि हे बघा ना आमचा बिना चालले. कशी दिसते हो मी? दिसते का नाही बीएमडब्ल्यू?
आणि हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम भोकाडा भोकडा. पण मलाच म्हैस म्हणते, पण काळजी करू नका. आता यांच्यापेक्षा एक वरचढ नाव घेते. आला आला रुखवत, रुखवतात होता पेढा. आला आला रुखवत, रुखवतात होता पेढा. मी गळ्या मी गवळ्याची म्हैस, तर आमच्या हे पतालीचा. आता देवाचं नाव घेते, देवाचं काय देवाचं नाव घेते माहिती का? भरपूर कार्यक्रम शिल्लक आहे. आयरान आलो तुम्ही बरं का? एक घे देवाचं नाव घेते. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिलं नाथमहाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिलं विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिलं पालखीचा वाडा. पालखीच्या वाड्यात पाहिलं ज्ञानोबारायाचा घोडा, ज्ञानोबारायाचा घोडा रुक्माईची हलगी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळ मुखडा, गोपाळ मुखड्यात पाहिला जनाबाईची वेळ, मग झाली आनंदी जायची वेळ. आनंदीचा सोहळा नाथदेव आले असता साधू संतांची केली सेवा. मग गेले महादेवा, महादेवा पाहिला पाळी, मग झाली जगन्नाथरायाची पाळी. जगन्नाथाने घेतली माळ, मग झाली न्यायची वेळ. घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बघा भेळमध्ये हो काय भेळमध्ये होता लसूण. आमच्या कारभाराचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
हॅलो, काचाच्या बशीत बदामी हलवा आणि माझ्या माधुरीला कोणीतरी दिवळीतून बसवा.
हळदुली वाटून वाटीला पाटा, अहो हळदुली वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळहळ डोले उता, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, अरे चला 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 लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
थोडा आवाज द्यायला बरं का म्हणलं, लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर मुलगी सासरी नांदायला जात असते. ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळी त्या मुलीला वाटू लावण्याकरता गावातील सर्व लहान थोर मंडळी एकत्र केलं. अगदी चार पाच वर्षाच्या छोट्या लहान लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाटू लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमलं. मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळी आपल्या आईकडे पाहते, आपल्या बाबाकडे पाहते. आईच्या गळ्याला हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते, बापाच्या गळ्याला पडते आणि हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते. कारण ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या आईनं ज्या वडिलांना लहानाचं लाडानं लहानाचं मोठं केलं, त्या आईला त्या वडिलाला सोडून जाण्याची वेळ त्या मुलीला येते. मुलगी मोठ्यानं आई बघून रडू लागते, पाहता पाहता त्या मुलीची आई रडू लागते. अरे त्या मुलीची आई रडली काय बोलतो, त्या मुलीचा बाप सुद्धा हंबरडा फोडून रडायला सुरुवात करतो. हे दृश्य सर्व गाव पाहताना सर्व गाव रडू लागते. त्या गावातील महिला रडतील यात काय नव्हतं, त्या गावातील पुरुष सुद्धा हंबरडा फोडून रडायला सुरुवात करतो. म्हणून दादा नेहमी सांगत असतो, पोटी एक तरी पोरगी असली पाहिजे, एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे, त्याशिवाय जीवनामध्ये आनंद नाही. काय असते लेक आहे का? आणि ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न जमतं तो बाप त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्याला आनंद या गोष्टीचा असतो की आपण आपल्या मुलीला मोठ्या घरी दिलं, त्याचा आनंद असतो. आणि दुःख या गोष्टीचं असतं की आता उद्यापासून आपली लेक आपल्याला परत रोज रोज पाहायला भेटणार नाही. म्हणून मुलगी एक तरी एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. अरे काय असते लेक आहे का? लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, मुलगा वंशाचा दिवा असतो, वंशाला दिवा पाहिजे. परंतु त्यांना माझं सांगणं आहे, अभिदेव आदित्य अभिद्य प्रदीप कोळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचा आहे. धन्यवाद.
काही लोक म्हणतात मुलगा वंशाचा दिवा आहे, पण त्यांना सांगणे माझा ऐका, मुलगा जर वंशाचा दिवा असेल ना तर ती मुलगी वंशाची पंक्ती ही गोष्ट विसरली नाही पाहिजे. म्हणून वंशाच्या दिव्यासाठी पंक्ती विझवण्याचा प्रयत्न करू नका, तिला जन्माला येऊ द्या. दादा काय असते लेक ऐका, अरे ज्यावेळी लेक सासरी नांदायला निघते, अरे पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड दिसणारा बाप सुद्धा रडू लागतो, कारण त्याला इतर दिवशी रडता येत नाही. इतर दिवशी जर तो बाप रडला तर लोक म्हणतात अरे गड्यासारखा गडी आहे आणि बाईसारखं रडतोय बांगड्याभर, म्हणून त्याला रडता येत नाही. लहानपणी त्याची आई म्हणू द्या, त्याला रडता येत नाही. त्याचा बाप म्हणू द्या, त्याला रडता येत नाही, कारण लहान बहीण भावाला त्याला आधार बनायचा असतो, नाही रडता येत दादा. पण लेक सासरी नांदायला उद्या तो बाप रडू आवरण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला माहिती आपण रडलो तर आपली ताई खचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाप रडू आवरण्याचा प्रयत्न करतो, पण कुठंतरी हंबरडा फुटतोच. म्हणून लेक काय असतंय का, दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते लेक का, लेका वडाची पारुंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाच फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस काढले. सुखी संसाराचं तोरण निघाली बांधायला, आणि आई बापाची लाडाची लेक चालली नांदायला. हे आई बापाची लाडाची लेक चालली नांदायला.
आई बापाची लेक चालली नांदायला, आई बापाची लेक चालली नांदायला.
दादा, अरे एखाद्याचं मयत उद्या गावातली सर्व लोक नाही रडत, घरातले लोक रडतील, जास्तीत जास्त गल्लीतली लोक रडतील, नातलग रडतील, नातलग रडतील बाकी. परंतु अरे एखाद्याची लेक सासरी नांदायला नको द्या, सगळं गाव रडू लागतं. डोळ्यात दाटते माया फार,
डोळ्यात दाटते माया फार,
असरे गळती भुईवर,
हसरे गळती भुईवर.
डोळ्यात दाटते माया फार, असरे गळती भुईवर, आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून लेक चालली दूर दूर.
नेहमी सांगत असतो, समाज प्रबोधन भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन संपूर्ण महाराष्ट्रात नवे नवे महाराष्ट्राच्या बाहेर पाच राज्यामध्ये कार्यक्रम करतो. जिथपर्यंत आपली मराठी चालते तिथपर्यंत कार्यक्रम चालतो. सर्व कार्यक्रमामधून समाज प्रबोधन करण्याचं काम करतो. दादा, नेहमी मुलींना सांगत असतो, मुलांना सांगत असतो की आपल्या लग्नामध्ये आपलं लग्न लावण्याचा अधिकार आपल्या आईला, आपल्या बापाला द्या. आपल्या बापाला आपला कन्यादान करण्याचा अधिकार द्या. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये अक्षदा टाकण्याचा, त्याला आशीर्वाद देण्याचा अधिकार द्या, त्याला रडण्याचा अधिकार द्या. कारण अलीकडे हे लव्ह मॅरेज नावाची प्रकरण वाढली जातात. घरंदाज मुली सुद्धा पळून जाऊन लग्न करू लागली. त्या मुलीला माझं सांगण्यात आहे, अरे ज्या दिवशी तू घरून पळून जाऊन लग्न करतेस त्या दिवशी तुझा बाप समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही, सदा रडण्याच्या सुद्धा लायकीचा राहत नाही. म्हणून नेहमी माझं सांगणं असतं की लग्न आपल्या मायबापाच्या पसंतीने करा. त्याला कारण आहे दादांनो, अरे एक वेळ मुलाची पसंती चुकीची ठरू शकते, एक वेळ मुलीची पसंती चुकीची चुकीची ठरू शकते, कारण आपण नादान असतो. पण आपल्या आईची, आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत नाही. त्याला कारण दादा, अरे आपल्या बापाला कोणी लिहिण्याकरता खिशाचा पेन मागू द्या, खिशाचा पेन काढून देताना आपला बाप दहा वेळा विचार करतो, देऊ का नको देऊ, देऊ का नको देऊ. आणि जरी पेन काढून दिला तरी पेनाचं टोकन देत नाही, का पेन वापस आला पाहिजे. एवढा हुशार आहे आपला बाप दादा. एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे साला पाच रुपयाचा पेन काढून दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप हजारो वेळा विचार करतो. मग आपल्या काळजाचा तुकडा आपली मुलगी दुसऱ्याच्या हाती सोपवताना आपला बाप किती किती वेळा विचार करत असेल याचा सुद्धा विचार आजच्या मुलींनी केला पाहिजे. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
लेक चालले दूर दूर.
ए सुख दुःखाच्या आडावरती, हा ए सुख दुःखाच्या आडावरती पाणी सैल ताईला. आई बापाची लाडाची लेकरी चालली नांदाईला. हे आई बापाची
लाडाची लेकरी चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेकरी चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेकरी चालली नांदायला.
शेजमंडपी दोघे दोघे, अहो एका जनार्दनी नाचती भोगी अंत. सुंदर अशी गवळण.